गुरुवारी पुष्य नक्षत्र आलं तर या दिवशी गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा सर्व कार्यात शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी केले असता त्याची वृद्धी होते असा समज आहे. मात्र हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाही, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले आहे. एक सामान्य माणूस या शुभ मुहूर्ताची निवड करून या दिवसाचा शुभ लाभ घेऊ शकतो. अशुभतापासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा सर्वात श्रेष्ठ मानला जातो. आपल्या जीवनात यशाची प्रगतीसाठी या योगाच्या दिवशी कोणतेही नवीन काम जसे की व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास हमखास यशाची प्राप्ती होते. गुरुपुष्यामृत योग फार क्वचितच बनतात. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवार शुभ कामे करणे तसेच धार्मिक कार्य करणे शुभ असतो. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या शुभ कार्य करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास शुभ आणि अद्वितीय फलदायी योग बनतो. साधकासाठी फायदेशीर गुरुपुष्यामृत योग या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने त्याची कृपा मिळते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. जसे व्याख्यायिका आहे की या दिवशी आपल्या कामामध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदैवतेची मनोभावे पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योग पूजा, मंत्र, तंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. व्यक्तीच्या यशप्राप्तीमुळे त्याच्या जीवनात वृद्धी होते. त्याची बढतीमुळेच त्याचे जीवन सुरळीत चालत असते. पण कधी कधी जीवनात दुर्भाग्य येते, अपयश येते. अशावेळी तांत्रिक कार्य करून माणसाचे दुर्भाग्य दूर करून त्याला सौभाग्यशाली बनवतात. पुष्य नक्षत्र काय? तर पुष्याचा अर्थ असा आहे की पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभ चिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले जाते. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखे आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा. या नक्षत्रात 3 तारका दिसतात. ते बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचं वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगलदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह शनी आहे. ज्योतिषांच्या मते या दिवशी दान केल्यास विशेष लाभ मिळतात. या दिवशी काही वस्तूंचं दान जर केलं तर विशेष पुण्य मिळते असेही मान्यता आहे. या दिवशी तुम्ही तांदूळ, बुंदीचे लाडू, खिचडी, डाळ इत्यादी दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी गुंतवणूक करणं देखील शुभ मानलं जातं. यंदा गुरुपुष्यामृत योग आणि त्याचबरोबर पितृपक्ष हा सोबतच आलेला आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला देवी लक्ष्मीबरोबरच आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. या नक्षत्रात.
सोने खरेदीला विशेष महत्त्व दिलं जातं, पण आता प्रत्येकजण सोने खरेदी करू शकतो का, तर अजिबात नाही. तर आपल्याला सोने तर खरेदी करायचं नाही आहे, पण त्या सोन्याऐवजी एक सोन्यापेक्षाही मौल्यवान वस्तू आपल्याला घरी घेऊन यायची आहे. तर ही वस्तू कोणती आहे, कशा पद्धतीने आपल्याला याचा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आता बघा, 26 सप्टेंबरला गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. हा योग आता गुरुवारी आलेला आहे. या दिवशी आहे दशमी श्राद्ध आणि सूर्याचा या दिवशी हस्त नक्षत्रामध्ये प्रवेश होणार आहे. त्यांचं वाहन हे मोर असणार आहे. आता गुरुपुष्यामृत योग हा 26 तारखेला रात्री 11:32 सुरू होणार असून तो दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 6:31 असणार आहे. या योगामध्ये आपण जे काही काम करू त्यामध्ये आपल्याला हमखास यश मिळत असतं. मग ते तुम्ही व्यापार सुरू करा, व्यवसाय सुरू करा, नोकरी, शेती, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला असं वाटतंय की आपल्याला त्यामध्ये प्रगती व्हावी, तर ते काम तुम्ही ह्या योगावरती सुरू केलं तर नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश मिळत असतं. तर आता आपल्याला आपल्या घराच्या प्रगतीसाठी घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती व्हावी, घरातील जे काही दोष आहेत, दारिद्र्य आहेत, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत आणि त्याचबरोबर प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं यासाठीच आपल्याला या दिवशी एक वस्तू खरेदी करून आणायची आहे. तर आता ही जी वस्तू आहे तर ती अगदी 10 रुपयापासून तुम्ही खरेदी करून आणू शकता. तुमची यथाशक्ती तुम्हाला किती खरेदी करून आणायची आहे तर ते तुमच्यावरती डिपेंड असणार आहे. तर आता कोणती वस्तू खरेदी करून आणायची आहे तर तुम्हाला सर्वांना हळद माहितीच आहे. ही जी हळद आहे तर ती देवी लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर आता आपल्याला ही हळद खरेदी करून आणायची आहे आणि त्या हळदीपासून आपल्याला आपल्या घरामध्ये उपाय करायचा आहे. हळद ही प्रत्येक शुभ कामामध्ये वापरली जाते आणि जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावरती हळद खरेदी करून आणली तर आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्याही दूर होतात आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणाऱ्या जे काही दोष आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत तर तेही दूर होण्यासाठी मदत होत असते. तर आता ही हळद तुम्हाला किती खरेदी करून आणायची आहे, तुम्ही पावशेर खरेदी करून आणू शकता, तुम्ही अर्धा किलो, तुमची यथाशक्ती तुम्हाला जमेल तितक्या पद्धतीमध्ये तुम्ही ही हळद घरामध्ये थोडी तरी खरेदी करून आणायची आहे.
आता ही हळद खरेदी करून आणली की त्याच्यापासून आपल्याला एक उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, सकाळी तुम्हाला देवी लक्ष्मीची संपूर्ण पूजाविधी करून घ्यायची आहे. तुम्ही जी काही रोजची तुमची देवपूजा असते ती संपूर्ण करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य, फुलं वगैरे संपूर्ण अर्पण करायचे. त्याच्यानंतर ही हळद तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. आता घरामध्ये असलेली हळद तुम्हाला इथे यूज करता येणार नाही, त्याच्यासाठी नवीनच हळद तुम्हाला आणायची आहे. हळद आणली की त्यानंतर तुम्हाला ती एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तुम्ही जितकी हळद घेतलेली असेल ती सर्व हळद तुम्हाला त्या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता त्यानंतर देवघरामध्ये एक छान तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये ह्या प्लेटमधली थोडीशी हळद त्या तुपाच्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे जी माता लक्ष्मीची मूर्ती असते किंवा माता लक्ष्मीचा फोटो आपल्याकडे असतो तर त्या मूर्तीला किंवा फोटोला तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यानंतर ओम ऐं श्री महालक्ष्मी नमो नमः म्हणत ही हळद तुम्हाला देवीवरती अर्पण करायची आहे. ओम ऐं श्री महालक्ष्मी नमो नमः. जितकी हळद त्या प्लेटमध्ये आहे ती सर्व हळद तुम्हाला देवीवरती अर्पण करायची आहे आणि हा मंत्र तुम्हाला म्हणत राहायचा आहे. म्हणजेच काय करायचं तर बोटांमध्ये हळद घ्यायची, हा मंत्र म्हणायचा, देवीच्या डोक्यावरती ही हळद सोडायची आहे. परत हळद घ्यायची, मंत्र म्हणायचा, देवीच्या डोक्यावरती हळद सोडायची. असा तुम्ही कमीत कमी 21 वेळेस किंवा 51 वेळेस केलंच पाहिजे. त्याच्यानंतर देवीला प्रार्थना करायची आहे की आज गुरुपुष्यामृत योग आहे, माझ्या घरामध्ये नेहमी धन धान्य आयु आरोग्य याची बरकत राहू दे, घरामध्ये कधीच वाईट शक्ती नसू दे, घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा असू दे, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. हे सर्व झालं की त्यानंतर मग तुम्हाला ती जी हळद आहे तर देवीच्या मूर्तीवरची काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्ही एका कपड्यामध्ये एखादा लाल कलरचा कपडा वगैरे घ्यायचा, त्यामध्ये ही थोडीशी हळद त्या कपड्यावरती तुम्हाला टाकायची आहे आणि त्याची पोटली तयार करून ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. मग तुम्ही तुमच्या कपाटात ठेवा, तुमच्या दुकानात ठेवा, व्यवसायाच्या ठिकाणी ठेवा, तुमच्या पर्समध्ये ठेवा. थोडीशी बारीक करा, मोठी करा, छोटी करा, तुम्हाला वाटेल तितक्या पद्धतीमध्ये तुम्ही करू शकता. आणि बाकीची उरलेली जी हळद आहे तर ती तुम्ही तुमच्या रोजच्या कामामध्ये यूज करू शकता. मग ती तुम्ही देवींना अर्पण करू शकता हळदी कुंकू लावण्यासाठी. त्याच्यानंतर आपण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो त्यामध्ये अर्पण त्यावरती टाकू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मग जी बाकीची उरलेली हळद आहे ती तुमच्या पद्धतीने तुम्हाला यूज करायची आहे. फक्त जी आपण पोटली तयार केलेली आहे तर ती याच हळदीपासून आपल्याला तयार करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. सकाळी करा, संध्याकाळी करा, तुमच्या यथाशक्ती करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणावरती रुजू करते. श्री स्वामी समर्थ.